आता कोल्हापुरातून एक मोठी बातमी समोर येते. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पीठ म्हणून जगभर ओळख असलेल्या करवीर निवासिनी श्री अंबाबाई आणि दख्खनचा राजा श्री ज्योतिबा मंदिरात ड्रेस कोड लागू करण्यात आलाय. दोन्ही मंदिरातील वस्त्रसंहितेबाबत पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीने एक परिपत्रक जारी करण्यात आलंय. मंदिराचं पावित्र्य आणि संस्कृती जपण्यासाठी भाविकांनी मंदिरात येताना तोकडे कपडे परिधान करून येऊ नये, तर पारंपरिक पद्धतीने कपडे परिधान करून मंदिरात यावं असं आवाहन देवस्थान समितीच्या वतीने करण्यात आलंय. आई अंबाबाई आणि दख्खनचा राजा ज्योतिबाच्या दर्शनासाठी दररोज हजारो भाविक येत असतात. सणासुदीच्या आणि सुट्टीच्या काळात तर लाखो भाविकांची मंदिरात मांदियाळी पाहायला मिळते. यावेळी अनेक भाविक तोकडे कपडे परिधान करून येत असतात. त्यामुळे आता देवस्थान समितीकडून अंबाबाई आणि ज्योतिबाच्या मंदिरात वस्त्रसंहिता लागू करण्यात आली आहे. दरम्यान देवस्थान समितीच्या या आव्हानाचं भाविकांनी स्वागत केलंय. पाहुयात.
साडेतीन शक्तीपीठापैकी एक पीठ म्हणून जगभर ओळख असणाऱ्या करवीर निवासिनी आया अंबाबाई मंदिरात आणि दख्खनचा राजा श्री क्षेत्र ज्योतिबा या मंदिरात आता ड्रेस कोडबाबत पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीने आवाहन करण्यात आलेलं आहे. खरं तर राज्यातील अनेक मंदिरात ड्रेसबाबत नियमावली जी आहे ती लागू झालेली आपल्याला पाहायला मिळालं आणि याच पार्श्वभूमीवर आता कोल्हापुरातील करवीर निवासिनी आई अंबाबाई मंदिरात आणि दख्खनचा राजा श्री ज्योतिबा मंदिरात देखील आता पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीने एक नियमावली जारी केलेली आहे आणि यामध्ये भाविकांनी जे आहे ते तोकडे कपडे घालून येऊ नये, पारंपरिक वेशभूषेत आई अंबाबाईचं दर्शन घ्यावं, त्याचबरोबर ज्योतिबा दर्शन घ्यावं असं जे आहे ते पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं परिपत्रक जारी केलेलं आहे. त्यामुळे आपण एकंदर पाहता की आता या निर्णयाचा देखील आता भाविकांमधून स्वागत होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, कोल्हापूर.
अ, माझं नाव अ, दीपाली सुहास आहेर. मी लोणी प्रवरेवरून आलेली आहे. अंबाबाई मंदिर आणि ज्योतिबा मंदिरामध्ये पारंपरिक अ, ड्रेस अ, घालून दर्शनाला यावे हे अ, हा निर्णय मला खूप आवडलेला आहे. त्या निमित्ताने आपल्या मराठमोळे संस्कृती अ, जपली अ, जाते.
नमस्कार, मी सुजाता दिग्विजय खोत. आमचं लग्न दोन दिवसापूर्वी झालं आहे. आम्ही इथं महालक्ष्मी मंदिरात दर्शनासाठी आलेलो आहे. आम्ही दोन दिवसापासून पारंपरिक पद्धतीने वेशभूषा करत आहे आणि जर का मुली साडी घालून आल्या तर देवीचं दर्शन खूप आनंदाने झाल्यासारखं वाटतं आणि सगळ्यांनी पारंपरिक पोशाख घालून यावं हीच सगळ्यांना विनंती.
मला अंबाबाई आणि दख्खनचा राजा ज्योतिबा मंदिरात ड्रेस कोड लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. भाविक म्हणून काय प्रतिक्रिया?
हा जो निर्णय घेतलेला आहे हा मंदिराचे आणि पावित्र्य जपण्यासाठी योग्य निर्णय घेतलेला आहे.
योग्य निर्णय घेतलेला आहे
मंदिरातील मंदिरात पावित्र्य आणि परंपरा जपली आहे.
जपण्यासाठी.
बोला ना.
मंदिरातील पा पावित्र्य आणि परंपरा जपण्यासाठी हा योग्य जो निर्णय जो घेतलेला आहे तो योग्य घेतलेला आहे.
लता राजेंद्र पानसकर, मी कराडवरून आले आणि मला हे जे अ, कोल्हापूरच्या ज्योतिबा मंदिरात आणि महालक्ष्मीच्या मंदिरात जे तुम्ही सांगितलं की स्त्रियांनी येताना काही छोटे कपडे घालून ये, संस्कारिक म्हणजे जे स्त्रीचं लेणं आहे, नऊवारी साडी वगैरे म्हणा, कुंकू, कपाळी टिकली, हातात हिरवा चुडा, बांगडी, ह्या वेशात इथं आलं तर देवीला जास्त पसंत पडेल, आवडेल आणि ती संस्कृती जपली जाईल. इथून पुढे पण स्त्रियांनी असंच अ, स्त्रीचे अलंकार सर्व वगैरे घालून यावा.
पुरुषांनी पण.
पुरुषांनी पण अ, सर्व कपडे असे परिधान करून यावे, धोतर वगैरे, वस्त्र, टोपी वगैरे.
अ, माझं नाव अविनाश बोले, माझी पत्नी अश्विनी बोले. आपल्या परंपरा आपण जोपासल्याच पाहिजे, त्यामुळं देवदर्शनाला येताना आपण पारंपरिक वेशभूषात आलं तर ते आपल्या अ, समाधान आणखी जास्त लाभतं ते. तर हे अ, मला योग्य वाटतं की आपल्या देवाच्या दर्शनासाठी आपण येताना पारंपरिक वेशभूषेमध्ये आलं पाहिजे.
पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती अंतर्गत येणाऱ्या मंदिरांसाठी आपण वस्त्रसंहितेचं आवाहन केलेलं आहे. यामध्ये आपण फार बंधनं न घालता पूर्ण कपडे असावेत आणि शक्यतो प्रा हा पारंपरिक वेशभूषेत आपण असावा असं आवाहन केलेलं आहे. परंतु अपेक्षा अशी आहे की स्कर्ट, थ्री फोर्थ, बरमुडा या प्रकारचे अंगप्रदर्शन करणारे कपडे मंदिराच्या पावित्र्याच्या दृष्टीनं आपण आवारात असं घेऊन घालून येऊ नये ही अपेक्षा आहे. भाविकांनी आपण मंदिरात दर्शनासाठी येतोय, धार्मिकतेच्या दृष्टीनं आपण मंदिराचं महत्त्व जा जाणून आपण दर्शनासाठी ज्या पद्धतीनं आपल्या घरात हे करतो त्याच पद्धतीनं मंदिरात पण आपण दर्शनासाठी यावं अशी अपेक्षा आहे. आपण इतर ठिकाणी फिरायला जाताना ज्या पद्धतीनं पोशाख करतो तो मंदिरात असू नये यासाठी हे आपण आवाहन केलेलं आहे.
ही देवस्थान
नाही, आपण पहिलाच हे केलेलं आहे की हे आवाहन आहे आणि आपले भाविक ह्या आव्हानाला प्रतिसाद देतील अशी आपल्याला चांगली अपेक्षा आहे आणि धार्मिकतेच्या दृष्टीनं आणि मंदिराच्या पावित्र्याच्या दृष्टीनं ते आवश्यक आहे म्हणून आपण ते आवाहन केलेलं आहे.
तोकडे कपडे घालून जर असणार आहे देवस्थान समितीकडून किंवा.
त्यामध्ये भाविकांना श तिथं गेटवर त्यांना सा सूचना दिल्यावर तिथं बाजूच्या दुकानांमध्ये त्यांनी सोवळ्याची व्यवस्था ठेवलेली आहे. भाविक तिथं तिथून हे कर सोवळे घेऊ शकतील किंवा आवश्यकता वाटली तर आपण ही व्यवस्था त्यांना सोवळे उपलब्ध करून देण्याची आपण ही व्यवस्था करू शकतो.